MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सातलिंग स्वामी यांनी दिव्यांग बांधवांच्या समस्या जागेवरच सोडवल्या. उमरगा दिव्यांग बांधवांच्या कार्यालयीन विविध समस्या अडीअडचणी सोडवण्यासाठी दिव्यांग कल्याण मंडळाचे अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जा आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांचे स्वीय सहाय्यक सातलिंग स्वामी यांच्या उपस्थितीत दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी उमरगा येथील शासकीय विश्रामगृहात दुपारी एक ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत मेळावा घेण्यात आला. सदर मेळाव्यामध्ये दिव्यांग बांधवांनी त्यांच्या वाट्याचा पाच टक्के शासकीय निधी ग्रामपंचायत खर्च करत नसल्याचे गत चार ते पाच महिन्यांपासून दिव्यांग बांधवांच्या पगारी मिळाल्या नसल्याने आर्थिक परवड होत असल्याबाबत व्यथा मांडल्या. तसेच घरकुल मिळत नसल्याच्या तक्रारी, रेशन कार्डाची मागणी वारंवार करूनही संबंधित विभागाकडून रेशन कार्ड मिळत नसल्याच्या समस्या बहुसंख्य दिव्यांग बांधवांकडून सातलिंग स्वामी यांच्या निदर्शनास आणून दिल्या. यावेळी सातलिंग स्वामी यांनी उमरगा व लोहारा येथील तहसीलदार, गटविकास अधिकारी, तालुका पुरवठा अधिकारी तथा नायब तहसीलदार यांना तात्काळ भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून सदर समस्या येत्या बारा जुलैपर्यंत सोडवण्याविषयी विनंतीपूर्वक सूचना केली असता संबंधित अधिकाऱ्यांनी वेळेत पूर्तता करण्याचे आश्वासन दिले. सदर बैठकीस उमरगा ते लोहारा तालुक्यातील दिव्यांग बांधव व भगिनी बहुसंख्येने उपस्थित होते. बैठक सायंकाळी तब्बल सात वाजेपर्यंत चालली. सदर बैठकीनंतर उपस्थित दिव्यांग बांधवांसाठी पाणी, चहा व अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.